निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर पठार भागातील जांबूत ग्रामपंचायतची तंटामुक्ती कमिटी स्थापन करण्यात आली आहे. तंटामुक्तीचे सुरेश भागवत अध्यक्ष तर संजय पारधी हे उपाध्यक्ष. संगमनेर तालुक्यातील साकूर पठार भागातील जांबूत गावची तंटामुक्ती समितीची निवडणूक खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. यामध्ये जांबूत गावच्या ग्रामपंचायतमध्ये सरपंच सोनाली शेटे व उपसरपंच सुभाष डोंगरे यांच्या उपस्थितीमध्ये ही निवडणूक संपन्न झाली. यात समितीच्या अध्यक्षपदी सुरेश भागवत यांची बहुमतानं निवड करण्यात आली आहे. सुरेश भागवत हे राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांची निकटवर्तीय सुरेश भागवत हे समजले जातात. त्यांनी सुरेश भागवत यांच्या निवडीचं राम शिंदे व राधाकृष्ण विखे पाटील यांनी अभिनंदन केलं आहे. जांबूत गावातून भागवत हे भाजपचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत. त्यांचे मागील विधानसभा निवडणुकीत मोलाचं सहकार्य मिळालं होतं. संगमनेरच्या परिवर्तनात त्यांचे मोलाचं सहकार्य होतं. त्यांच्या या निवडीचं राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील व विधान परिषदेचे सभापती नामदार राम शिंदे, त्याचबरोबर माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील, संगमनेर विधानसभा आमदार अमोल खताळ पाटील, अल्पसंख्याक मोर्चाचे जिल्हाध्यक्ष रऊफ शेख, बाळासाहेब खेमनर, बुवाजी खेमनर, संगमनेर पूर्वचे अध्यक्ष गुलाब भोसले यांनी अभिनंदन केलं आहे. Rajsatta News bureau, Sakur, Sangamner.
Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.